विकासच्या व्यसनाने केवळ त्याचे शरीर पोखरले नव्हते, तर संपूर्ण घराची प्रतिष्ठा आणि नात्यांमधील ओलावाही संपवला होता. जेव्हा चोरीचे आळ मधुरावर आले तेव्हा तिने ते निमूटपणे सहन केले. तिला माहीत होतं की सत्य बाहेर आलं तर सासू सासऱ्यांचा आपल्या लाडक्या मुलावरचा विश्वास क्षणात उडेल आणि घराचे तुकडे होतील. पण हा त्याग तिला आतून रोज मारत होता. ती बाहेरून शांत दिसत असली तरी तिच्या मनात विचारांचे काहूर माजलेले असायचे. उपचार केंद्रातले सुरुवातीचे दिवस विकाससाठी एखाद्या भयानक स्वप्नासारखे होते. शरीराला अंमली पदार्थांची इतकी सवय झाली होती की ते न मिळाल्यास तो हिंसक व्हायचा, ओरडायचा आणि कधीकधी स्वतःलाच इजा करून घेण्याचा प्रयत्न करायचा. पण जसजसा औषधांचा परिणाम सुरू झाला तसतसा त्याचा मेंदू शुद्धीवर येऊ लागला आणि त्याला आपल्या कृत्याची भयंकर जाणीव होऊ लागली. त्याला सतत मधुराचा तो रडवेला पण संयमी चेहरा आठवायचा. त्याला आठवायचे की ज्या वहिनीने त्याला भावासारखे जपले तिच्यावरच त्याने चोरीचा आळ येऊ दिला होता. अपराधीपणाच्या या भावनेने तो आतून पूर्णपणे खचून गेला होता. डॉक्टरांनी जेव्हा सुधीरला फोन करून सांगितले की विकासला आता औषधांपेक्षाही मानसिक आधाराची गरज आहे, तेव्हा सुधीर आणि मधुरा क्षणाचाही विलंब न लावता केंद्रात पोहोचले. काचेच्या पलीकडे बसलेला विकास पूर्वीसारखा उर्मट उरला नव्हता. त्याचे डोळे खोल गेले होते आणि चेहऱ्यावर प्रचंड पश्चात्ताप होता. मधुराला पाहताच त्याचे बांध फुटले. तो अक्षरशः हुंदके देऊन रडू लागला. वहिनी, मी नराधम आहे. तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडत असताना मी गप्प होतो. मी फक्त पैसेच नाही, तर तुमचं सुख आणि सन्मानही चोरला, तो रडत म्हणाला. मधुराने आपले पाणावलेले डोळे पुसले. तिच्या मनात राग होता, पण त्यापेक्षा जास्त दया होती. ती म्हणाली, विकास, माफी मागून काहीच बदलणार नाही. पण जर तुला खरोखर पश्चात्ताप झाला असेल तर इथून बाहेर पडताना एक नवा माणूस म्हणून पड. मी तुला चोर मानलं असतं तर आज तुला भेटायला आले नसते. मी तुला एक आजारी माणूस म्हणून पाहिलं आणि माफ केलं. आता तू स्वतःला माफ कर आणि या लढाईत जिंकून दाखव. त्या एका वाक्याने विकासला आयुष्याची नवी दिशा दिली. महिने सरत गेले आणि घरातही हळूहळू बदल होऊ लागले. सासू सासऱ्यांना आता मधुराच्या त्यागाची खोली उमजू लागली होती. एके दिवशी सासूबाईंनी मधुराला जवळ बोलावले आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाल्या, पोरी, आम्ही तुला समजून घेण्यात खूप मोठी चूक केली. तुझी सहनशीलता आम्ही तुझा कमकुवतपणा समजलो, पण तू तर या घराची खरी संरक्षक निघालीस. सासऱ्यांच्या डोळ्यांतही आज मुलीसारखा आदर होता. घराचे वातावरण जे पूर्वी संशयाने भरलेले असायचे, तिथे आता मोकळेपणा आला होता. एके दिवशी सुधीरने घरातल्या सर्वांना एकत्र बसवून एक महत्त्वाची गोष्ट मांडली. तो म्हणाला, या घरात जे काही घडलं त्यातून आपण सगळ्यांनीच धडा घेतला पाहिजे. शांत राहणं नेहमीच चांगलं नसतं. मधुरा गप्प राहिली म्हणून घर टिकलं हे खरं आहे, पण तिच्यावर जो अन्याय झाला त्याला आपण सगळेच जबाबदार आहोत. संशय हा नात्याला वाळवीसारखा लागतो. इथून पुढे या घरात सत्याचा आणि विश्वासाचा आदर केला जाईल.
मधुराने सगळ्यांचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले. तिच्या मनात आता एक वेगळीच स्पष्टता होती. ती म्हणाली, मी गप्प राहिले कारण मला हे कुटुंब विखुरलेलं बघायचं नव्हतं. पण आज मला हे समजलंय की स्वतःचं अस्तित्व गमावून केलेला त्याग हा घराला आधार देऊ शकत नाही. घराचा पाया हा सत्यावर असावा लागतो. आज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलात, यामुळे मला जो सन्मान मिळालाय तोच माझ्यासाठी सर्वात मोठी शिदोरी आहे. काही महिन्यांनी विकास पूर्णपणे बरा होऊन घरी परतला. घराच्या उंबऱ्यावर पाऊल ठेवताना त्याच्या मनात भीती आणि आदर अशा दोन्ही भावना होत्या. त्याने वाकून मधुराच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, जणू काही तो आपल्या पापांचे क्षालन करत होता. पण मधुराने त्याचे हात धरले आणि त्याला उठवले. ती म्हणाली, विकास, आता पाया पडू नकोस. माझ्या डोळ्यांत नजर मिळवून सरळ उभा राहा. समाजासमोर आणि स्वतःसमोर ताठ मानेने जगणं हाच माझ्यासाठी सर्वात मोठा आदर असेल. सुधीरला त्या क्षणी आपल्या पत्नीचे एक वेगळेच रूप दिसले. ती केवळ त्याची अर्धांगिनी नव्हती, तर संकटात या घराला सावरणारी एक अभेद्य भिंत होती. ही कथा केवळ एका चोरीची किंवा व्यसनाची नव्हती, तर ती एका स्त्रीच्या अतुलनीय संयमाची, धैर्याची आणि शेवटी सत्याला मिळालेल्या विजयाची होती. घर तेव्हाच खऱ्या अर्थाने घर बनते, जेव्हा तिथे प्रत्येकाच्या कष्टाचे आणि सत्याचे मोल वेळेत ओळखले जाते. जास्तीचा वेळ उलटला तसा विकासच्या आयुष्यातला नवा अध्याय सुरू झाला. पण हे सगळं इतकं सोपं नव्हतं. बाहेरच्या जगात पाऊल ठेवल्यावर त्याला जुने मित्र, जुन्या सवयी आणि समाजाचे टोमणे यांचा सामना करावा लागणार होता. एका संध्याकाळी विकास घरी परतला तेव्हा त्याचा चेहरा उतरलेला होता. त्याला कामासाठी गेलेल्या ठिकाणी जुन्या ओळखीच्या माणसांनी हिणवलं होतं. वहिनी, लोक मला कधीच विसरू देणार नाहीत का की मी काय होतो? विकासने खिन्नपणे विचारलं. तेव्हा मधुरा त्याच्याजवळ बसली आणि म्हणाली, विकास, लोकांचं तोंड आपण बंद करू शकत नाही, पण आपलं काम बोलकं करू शकतो. तू तुझा छोटासा व्यवसाय सुरू करायचा विचार केला होतास ना? त्यावर लक्ष केंद्रित कर. सुधीर आणि मी तुझ्या पाठीशी आहोत. सुधीरने त्याला साथ देत एक छोटं फर्निचरचं दुकान टाकून दिलं. सुरुवातीला ग्राहक यायला कचरत होते, पण विकासचा प्रामाणिकपणा आणि कामाचा दर्जा पाहून हळूहळू लोकांचा विश्वास बसू लागला. विकास आता फक्त लाकूड घडवत नव्हता, तर आपलं स्वतःचं आयुष्य पुन्हा नव्याने घडवत होता. घरातही आता एक वेगळंच चैतन्य होतं. सासूबाई आणि सासरे आता मधुराला केवळ सून म्हणून नाही, तर घराचा निर्णय घेणारी व्यक्ती म्हणून पाहू लागले होते. पूर्वी ज्या सासूबाई मधुराच्या प्रत्येक कामात चूक काढायच्या, त्या आता शेजारच्या बायकांकडे अभिमानाने सांगायच्या, माझ्या मधुराने हे घर सावरलंय, आज जे काही चांगलं घडतंय ते तिच्यामुळेच. एके दिवशी घरात एक आनंदाची बातमी आली. मधुराला एका मोठ्या कंपनीत सन्मानाची नोकरी मिळाली. लग्नानंतर घराच्या व्यापात तिने तिची कारकीर्द मागे सोडली होती. सुधीरने आनंदाने पेढे आणले. मधुरा, आजवर तू घरासाठी खूप काही केलंस, आता तुझ्या स्वप्नांसाठी जगण्याची तुझी वेळ आहे, असं म्हणत त्याने तिला पाठिंबा दिला. पण खऱ्या परीक्षेचा क्षण तेव्हा आला जेव्हा विकासच्या जुन्या टोळीतला एक मित्र पुन्हा त्याला भुलवायला आला.
अरे विकास, काय हे कष्ट करतोयस? चल एकदा पुन्हा त्या जुन्या मजेत जाऊ, तो म्हणाला. विकासचा हात क्षणभर थरथरला, जुन्या सवयीने डोकं वर काढलं. पण त्याचवेळी त्याला मधुराचे ते शब्द आठवले, नजरेला नजर भिडवून ताठ मानेने उभं राहा. विकासने त्या मित्राला स्पष्टपणे ठणकावून सांगितलं, तो विकास कधीच मेला. आता मी जो आहे तो माझ्या वहिनीच्या विश्वासाचा निकाल आहे. पुन्हा इकडे फिरकू नकोस. त्याने हा प्रसंग घरी येऊन स्वतःहून सांगितला. पूर्वी तो गोष्टी लपवायचा, पण आता त्याने पारदर्शक राहायला शिकलं होतं. त्या रात्री जेवताना सुधीर म्हणाला, आज मला खूप समाधान वाटतंय. आपण फक्त एका संकटातून बाहेर पडलो नाही, तर आपण एकमेकांना पुन्हा नव्याने ओळखलंय. मधुरा हसली. तिच्या चेहऱ्यावर आता तो जुना थकवा नव्हता, तर एक तेज होतं. ती म्हणाली, सत्य आणि विश्वास जेव्हा एकत्र येतात तेव्हा कोणतंही व्यसन किंवा कोणतंही संकट घराला तोडू शकत नाही. आपण फक्त एक घर वाचवलं नाही, तर आपण माणसांमधला माणूस पण वाचवलंय. अशा प्रकारे ज्या घरात एकेकाळी संशयाचं आणि दुःखाचं सावट होतं, तिथे आता विश्वासाची आणि प्रेमाची नवी पहाट झाली होती. मधुराचा तो शांत त्याग आता घराचा सन्मान बनला होता आणि विकासची जिद्द त्या घराची नवी ताकद. ही कथा आता केवळ एका स्त्रीच्या त्यागाची उरली नव्हती, तर ती एका संपूर्ण कुटुंबाच्या पुनर्जन्माची गाथा बनली होती. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.